दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
श्री संत गजानन महाराजांची पालखी शनिवारी अर्थातच 28 जून रोजी सोलापूर जिल्ह्यामध्ये तर रविवारी सोलापूर शहरात प्रवेश करणार आहे. या दिवशी श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिरामध्ये संत भेटीचा सोहळा रंगणार असून सोलापूरकरांना हा संत भेटीचा सोहळा अनुभवता येणार आहे. सोलापूर शहरामध्ये पालखीचा 2 दिवस मुक्काम राहणार आहे. शनिवारी संध्याकाळी तुळजापूर मार्गावरील उळे गावामध्ये आगमन झाल्यानंतर तेथील ग्रामस्थ आणि प्रशासनाकडून पालखीचं स्वागत करण्यात येईल. या पालखीमध्ये 750 वारकऱ्यांसह वाहनं, वाद्य, घोडे, बँड पथक असणार आहे. रविवारी सकाळी 9 वाजता पालखी शहरात दाखल होईल. शहरातील पाणीगिरणी चौकात आल्यानंतर सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त पालखीचं स्वागत करतील आणि त्यानंतर पालखी तुळजापूर वेस, कस्तुरबा मार्केट, सम्राट चौक मार्गे श्री सद्गुरू प्रभाकर महाराज मंदिर येथे दुपारी 12 वाजता येईल. भोजन आणि विश्रांतीनंतर दुपारी 2 वाजता पालखी सम्राट चौक, बाळीवेस, टेलिफोन भवन, चाटी गल्ली, भुसार गल्ली, कुंभारवेस, कन्ना चौक, राजेंद्र चौकामार्गे कुचन शाळेमध्ये सायंकाळी 5 वाजता जाईल. तिथे पालखीचा मुक्काम असणार आहे. कुचन शाळेकडून वारकऱ्यांच्या राहण्याची आणि आराम करण्याची सोय करण्यात येणार आहे. कुचन प्रशालेतून सकाळी 6 वाजता पालखीला सुरुवात होईल. जोड बसवण्णा चौक, पद्मशाली चौक, सिव्हिल हॉस्पिटल, बेडर पूल, नळ बाजार, लष्कर सात रस्ता मार्गे उपलप मंगल कार्यालयामध्ये सकाळी 10 ते 11 दरम्यान ही पालखी पोहोचेल. तिथे पालखीचा दुसरा मुक्काम असणार आहे. त्यानंतर सोमवारी सकाळी 6 वाजता उपलप मंगल कार्यालयापासून ही पालखी निघेल आणि रामलाल चौकामार्गे दमाणी नगर येथे 11 वाजता ती पोहोचेल. भोजनानंतर पालखी तिऱ्हे मार्गे पंढरपूरला रवाना होणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.